Thakur ke Bindas bol में मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज मी तुम्हाला एका चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चला घेऊन जाणार आहे. हा सिनेमा वीस जूनला रिलीज होणार आहे. नामदेव मुरकुटे यांनी हा सिनेमा लिहिलेला आहे आणि राहुल चौधरी यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केलेला आहे. यामध्ये तुम्हाला मंगेश सातपुते, अशोक केंद्रे आणि श्वेता शेंडे हे कलाकार प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर काही मुलं आहेत ज्यांच्यावर हा सिनेमा बेतलेला आहे. ती नवीन मुलं, त्या नवीन मुलांना घेऊन राहुल चौधरी यांनी हा सिनेमा बनवलेला आहे इब्लिस. तर चला आपण जाऊया ह्या म्युझिक लॉन्चला. कसा कार्यक्रम झाला तो तुम्ही प्रत्यक्ष बघा.
कळणारी नव्हती म्हणजे ग्रामीण भाषेमध्ये दर दोन चार शब्दानंतर एखादी शिवी दिली जाते, जे ते शिवी मानतच नाही, ते प्रेम असतं त्यांचं एकमेकांप्रती. पण सेन्सॉरवाल्यांना प्रेम कळत नव्हतं, त्यांचं म्हणणं होतं की शिव्या देऊच नका. ही मी लहान मुलांची केली आहे. प्रेम आहे विशेष कारण मी स्वतः गेली पंधरा वर्ष झाले महाराष्ट्रात बालनाट्यामध्ये सतत काम करतोय. बालनाट्य माझं जिव्हाळ्याचा विषय आहे आणि ज्यावेळेला मी एक सहा महिन्याचं वर्कशॉप कंडक्ट केलं होतं पर्टिक्युलर या विषयाला घेऊन, ह्या मुलांसाठी म्हणून, तर त्या मुलांबरोबर काम करता करता ऍक्च्युली हा सिनेमा बहरत गेला. आम्ही त्या मुलांबरोबर काम करता करता त्यांचा ऍक्टिंग वर्कशॉप घेता घेता आणि मग ही फिल्म पुढे क्रिएट झाली. सो ते प्रेम तसं कायम आहे वर्षानुवर्ष आणि या सिनेमातून ते जास्त डिटेल लोकांपर्यंत.
आहेत ज्या खरं तर त्यांची ऍक्टिंग करता करता अजून पण बऱ्याच गोष्टी करतात आणि म्हणजे त्यांना बघून आपल्याला लक्षात येईलच की त्यांचा फॅशन सेन्स किती छान आहे, पण एकंदरीतच त्यांचा इंटरेस्ट छान आहे आणि त्यांना ऍक्टिंग सुद्धा तितकीच उत्कृष्ट येते. मी इथे आता बोलवणार आहे पूनम शेंडे मॅमना. त्यांनी या चित्रपटात ऍक्टिंग केलेली आहे, त्या ऍक्ट्रेस आहे या चित्रपटाच्या. सर्वप्रथम तुम्ही खूप छान दिसताय आणि तुम्ही आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये राहून ऍक्टिंग करत होतात आणि आता या चित्रपटात तुम्ही आमच्या समोर येत आहात आणि तुमचं क्षेत्र जे आहे ते आणि ऍक्टिंग फारच वेगळं आहे, कसं जमवून आणतात दोन्ही पण?
ॲक्च्युली सगळ्यांना माहिती असेल की मी प्रोड्युसर होते. गेले सात आठ वर्ष मी ॲज अ प्रोड्युसर काम केलं इंडस्ट्रीमध्ये. पण कॉलेजला असताना सगळ्यात पहिल्यांदा मी ॲड केली होती टाटा विंगरची. तेव्हापासून ॲक्टिंग करायची खूप आवड होती, पण घरून विरोध होता की ह्या फील्डमध्ये काम नाही करायला अलाउड होतं, कारण मी धुळ्या साईडवरनं येते. सो तिकडे पॅरेंट्सचा ह्या फील्डसाठी खूपच विरोध होता. लग्नानंतर असं वाटलं की ठीक आहे, आता वेळ निघून गेली. सो आता जे माझे माझ्याबरोबरचे तेजस्विनी पंडित वगैरे जे माझे फ्रेंड्स होते ते ऑलरेडी काम करत होते. सो मला असं वाटलं की आता प्रोड्युसर म्हणून ठीक आहे, सो ॲज अ प्रोड्युसरच काम करू. सो मी जाऊन बाळासाहेबपासून पिंडदानपर्यंत सगळ्या फिल्म केल्या. पण कुठेतरी असं वाटायचं की ॲज अन ॲक्टर कुठेतरी ट्राय करायला हवा. सो मी माझं विरविरा नावाची फिल्म केली होती विवेक वाघांची, ते अनफॉर्च्युनेटली आपल्यात नाही आहेत. सो त्या फिल्मचा ट्रेलर बघून मला सरांनी ह्याच्यात कास्ट केलं. अदरवाईज इंडस्ट्रीत नाही माहिती की मी ॲज अन ॲक्टर काम करते.
तर पण त्याबद्दल पण जरा सांगा, बरेच लोक क्युरियस असतील तुमच्या बॅकग्राऊंड बाबतीत. मी ऐकलं की तुम्ही गौरी खान सोबत सुद्धा काम केलेलं आहे. कशी ती जर्नी कशी होती त्याच्याबद्दल जरा सांगा मला.
जर्नी खूप छान होती. ते आपण खूप ग्राउंडेड आहेत, त्यांच्याबरोबर काम करायला मला मजा आली. आम्ही दोन पेंट हाऊसेस केले पुण्यामध्ये. सो ते एक वेगळी फील्ड आहे, पण इंटिरियर ही अशी फील्ड आहे की जिथे एव्हरीडे क्रिएटिव्हिटीला स्कोप आहे. रोज आपण काहीतरी नवीन करतो. सो मला असं वाटतं की ही फील्ड ती फील्ड क्रिएटिव्हच आहे, दोन्ही कनेक्टेड आहेत एकमेकांशी. आणि हिंदीमध्येही काही वेबसिरीजमध्ये मी दोन काम केलं, छोटे मोठे रोल्स केले. सो मला असं वाटलं की आता राईट टाईम आहे, मी ट्राय करू शकते.
खूप योग्य वेळेस तुम्ही ट्राय करताय, कारण सरांचा चित्रपट अवॉर्ड विनिंग डिरेक्टर म्हटल्यानंतर खरंच खूप छान त्यांनी तुमच्याकडनं करूनही घेतलं असेल, तुम्ही केलंही असेल. पण एकंदरीत चित्रपटाचं सांगा जरा आम्हाला, चित्रपटाचा अनुभव कसा होता, काय काय गोष्टी तुम्हाला करायला मिळाल्या, तुमचं कॅरेक्टर काय आहे या चित्रपटातलं, त्याच्याबद्दल जरा सांगा.
माझं कॅरेक्टर निगेटिव्ह आहे फिल्ममध्ये. सो निगेटिव्ह टू पॉझिटिव्हकडे जाणारं कॅरेक्टर आहे. पण लहान मुलांबरोबर आम्हाला एवढी मजा आली काम करायला. सरांनी माहिती त्यांचं सहा महिन्याचं वर्कशॉप केल्यामुळे आम्ही एकाही सीनची प्रॅक्टिस किंवा रिटेक किंवा काहीच केलं नाही. म्हणजे आम्ही डायरेक्ट सरांनी रोल ऑनच केलेला कॅमेरा.
मी ॲक्च्युली मॅमनी जो मुद्दा सांगितला ना त्याचं फक्त थोडंसं इलॉबरेट दोन लाईन सांगतो. माझी ही जी लहान मुलं आहे ना, कोविड नंतर थोडीशी मोठी झाली उंची आणि या गोष्टीने, बट ती अजूनही तशीच आहेत, लहान आहेत हार्ट. आता आम्ही बाहेर ना सगळं हे सोडून हे चाललंय मध्ये सगळं तुमचं कॅमेरा आणि ते, आणि आम्ही वर्कशॉपच्या गप्पा मारत होतो, कोण कुठून आलं, कसं आलं, काय चाललं होतं, कारण बऱ्याच दिवसानंतर ते. सो आमच्याकडे ती सवय आहे. पण मला त्या ह्याच्यात जे मी म्हटलं इलॉबरेट एक गोष्ट सांगतो, या वर्कशॉपमध्ये मॅम नव्हत्याच, त्या फर्स्ट डे शूटला जॉईन झाल्या आणि मला असं वाटलं होतं की आपण मॅमला घेतलंय, मी त्यांचं एक ट्रेलर पाहिल्यानंतर कसं जुळेल, आणि आम्ही डे वन काम करायला सुरुवात केली. ते डे त्यांचं कम्प्लीट शूट होईपर्यंत त्यांना एकदा सुद्धा रिहर्सलची गरज नाही पडली. आता ही जातकुळी एका ऍक्टरची असते, जसं तुम्ही म्हणालात की इंटिरियरची ऍक्टिंग त्यांनी केली, ऍक्च्युली ते इंटिरियरमध्ये ऍक्टिंग करतायत, पण त्यांचा सगळाच सेन्स ॲज अ ऍक्टर इतका सुंदर होता. आणि जसं ते म्हटले की निगेटिव्ह कॅरेक्टर अगदी पहिल्याच याच्यात त्यांना दिल्यामुळे या सिनेमाचा रायटर नामदेव आणि मी आम्ही थोड्या थोड्या वेळाने जरा कोपऱ्यात जाऊन डिस्कस करायचो, हा सीन होईल ना रे, करतील ना मॅडम, की चेंज करायचं काही थोडं. आणि रायटर तिथे असल्यामुळे ऍडव्हान्टेज असतो ना जागेवर सीन बदलण्याचा. मी त्याला म्हणायचं थांब ट्राय तर करूयात काय होतं ते. आणि मग तो सीन व्हायचा, मग नामदेव मला म्हणायचा हा होतंय रे, जमतंय, असं होऊन ते. आणि असं करता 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 ते शूट कधी संपलं कळलंच नाही. सो माझा असा एक्सपिरियन्स आहे, माझ्याबरोबर आर्टिस्ट मला टचवूड देवाच्या कृपेने बंदुक्यापासून सगळीच माझी चांगले लोक माझ्यासोबत राहिले, मला सपोर्ट केला. मंगेश असेल, अशोक माझ्याकडे बंदुक्याला, पण माझ्या पहिल्या सिनेमापासून नामदेव, अशोक, मंगेश ही माणसं अशी आहेत की ज्यांनी कायम ते माझ्या पाठीमागे राहिले. पहिली फिल्म करताना तर मला म्हटले की कर बघू काय होईल ते.
तर तशी मंडळी आणि त्याच्यात ॲड ऑन झाल्या मॅम, ज्या आज या जर्नीत आमच्या सगळ्यांचा एक सेंटर पॉईंट आहे.
इथे ये नॅशनल अवॉर्ड विनर. खर तर आवाज इतका गोड असताना मिरची हे गाणं तू गायलंयस, त्यातली त्यात ती मिरची नुसती इकडची मिरची नाही, ती मिरची सिंगापूरची आहे. सो त्याबद्दल जरा सांग आणि एकंदरीतच जर्नी सरांबद्दल सरांबद्दल काय सांगशील, मॅम बद्दल आणि एकूणच चित्रपटाबद्दल.
सगळ्यांना नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. सगळ्यात आधी तर मी हे सांगेन की कुठल्याही उत्तम कलाकृतीशी जोडलं जाणं, चांगल्या माणसांशी जोडलं जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं मानते मी आणि ते ह्या चित्रपटाच्या बाबतीत घडलं. चैतन्य आडकर ह्या चित्रपटाचा संगीतकार हा माझा खूप जुना मित्र आहे आणि असं असतं ना की काही नवीन एक्सपेरिमेंट्स हे आपल्या जुन्या आणि हक्काच्या लोकांनाच माहिती असतात की आजपर्यंत मी फक्त रोमॅन्टिक गाणी गात आली आहे. बऱ्यापैकी संगीतकारांकडे नेहमी असं तरल सॉफ्ट असं काही असेल तर मला लगेच बोलवलं जातं, असं होतं. पण चैतन्य मला म्हटला की सावनी आयटम नंबर गायचंय. मी म्हटलं ओके, हा माझा मित्र आहे. सो म्हणजे अर्थात सगळेच मित्र आहेत, आता ही क्लिप काढून तुम्ही व्हायरल करू नका, सगळेच मित्र आहेत. पण असं एक काहीतरी हक्काने एक वेगळी जबाबदारी दिली जाते ना, तर तसं काहीसं झालं की हे एनर्जेटिक आणि असं तुम्ही आत्ताच उल्लेख केला तसं सिंगापूरची हॉट मिरची वगैरे असं सगळं आहे आणि तितक्याच काय म्हणतो एनर्जीने मी ते गायचा प्रयत्न केला. पण मी सांगू का खरी स्टोरी सांगू ना सांगू ना <laughs> तर हे गाणं रेकॉर्ड केलं आम्ही जवळजवळ त्याला सात वर्ष झाली आणि त्यानंतर मला चैतन्याचा फोन आला की अगं फायनली ते गाणं रिलीज होतंय.
अगदी अगदी महाराजांचा सिनेमा म्हटलं सगळं खरं.
म्हटलं क्या बात आहे, मला एकदा ऐकव ना, मला ऐकायचंय. ते मी ऐकलं आणि डोक्यावर हात मारला. म्हटलं अरे बापरे, सात वर्षांपूर्वी हे गायलंय, आपला आवाज वेगळा आहे, तेव्हाचं जे काही आपलं आकलन होतं त्याप्रमाणे आपण गायलंय. तर मी घाबरत घाबरतच त्याला फोन लावला. मी म्हटलं की चैतन्य ऐक ना, मला हे परत गावंसं वाटतंय, मी काय करू. तो म्हटला की खरंच करायचंय का रेकॉर्ड परत? मी म्हटलं हो प्लीज, काहीही करा पण परत रेकॉर्ड करूयात, कारण जेव्हा केव्हा आपण जे काही देऊ ते हंड्रेड पर्सेंटच असलं पाहिजे आणि ते तसंच लोकांसमोर आलं पाहिजे, अशी एक प्रामाणिक भावना होती याच्या मागे. आणि thanks to Rahul sir, Chaitanya, ते म्हटले की चला आपण परत रेकॉर्ड करूयात. म्हणून लिटरली मी काही दिवसांपूर्वी हे परत एकदा गायले गाणं, नवीन अप्रोच सकट, नवीन काय म्हणू एक फ्रेश त्याचा टेक आम्ही घेतला आणि आता तो तुम्ही ऐकाल, तुम्ही कसा वाटला ते तुम्हीच मला सांगा. <laughs> Thank you.
चित्रपटाच्या टीमला मी बोलवेल इथे, आपण एकदा पोस्टर रिलीज करूयात आणि एक फोटो सेशन छोटंसं पोस्टर सोबत करूयात. प्लीज संपूर्ण टीम इब्लिसची.
या या इकडे या, इथे थोडं असं एकत्र पण झालं तरी छान वाटेल. तुम्ही दोघं इथे या, या इथे. ओनली बॉईज स्कूल मध्ये होते का तुम्ही? मग काय असे लाजताय? काय नाही, काही लाजू नको. तेव्हा तू लहान होता, आता तू मोठा झालायस.
ते शिवाजी महाराजांचं आहे का? ते ह्यांनी गायलंय.
मागे जा.
नाही ना? नाही नाही, ठीक आहे.
विनय, यांना मागे घे. यांना मागे घे.
थोडं अजून जवळजवळ आला तरी चालेल, म्हणजे तुम्ही and smile. Thank you so much. एक एक फोटोसाठी पुन्हा एकदा कोणाच तरी राहिला.
म्हणजे स्वतःच काढते.
अच्छा, विनयाचा स्वतःचाच. मिरची, जय जय भवानी जय शिवराय दोन वेगळी वेगळी गाणी आहेत, एकच गाणं आहे. Okay, great. So ही तिन्ही गाणी आणि त्यामध्ये वेगळे वेगळे आवाज, चित्रपटाचं म्हणजे बॅकग्राऊंड तुम्हाला माहितीच असेल, पार्श्वभूमी आणि
घायतेनी गायलंय. ते शिवाजीचं गाणं संतोष बोटेनी गायलंय आणि आयटम सॉन्ग सावनीने गायलंय. सगळ्यांनीच उत्तम कामं केलीत. आणखी बॅकग्राऊंडच्या बाबतीत पण राहुल सरांनी खूप मदत केली, त्यामुळे खूप सोपं झालं सगळं करताना.
ग्रेट. आणि हे सगळं ऐकल्यानंतर लक्षात येत असेल आपल्या की एकंदरीतच चित्रपट खूप मेहनत घेऊन बनवलेला आहे आणि त्यात वेगवेगळ्या गोष्टी खूप म्हणजे मनापासून रोवल्या गेलेल्या, ओवलेल्या. थेट वेळ न दवडता ट्रेलरकडे वळूयात आणि ट्रेलर सुरू होण्याआधी मी विनंती करेल की लाईट्स एकदा ऑफ कराव्या आणि मग तिथून पुढे आपण ट्रेलर लॉन्च कडे वळणार आहोत.
तर हा सिनेमा लवकरच येतोय चित्रपटगृहामध्ये. वीस जूनला हा सिनेमा रिलीज होणार आहे. अवश्य बघा, कारण मंगेश सातपुते तुम्हाला या सिनेमामध्ये दिसणार आहे. वळूनंतर एका वेगळ्या भूमिकेमध्ये मंगेश सातपुते यांना बघण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. त्याचबरोबर अशोक केंद्रे हे खलनायकाच्या भूमिकेमध्ये बघायला मिळणार आहेत. त्याबरोबर श्वेता शेंडे ह्या आपल्याला बघायला मिळते. त्यांचं पहिलं पदार्पण आहे या चित्रपटामध्ये आणि जबरदस्त काम केलेलं आहे या सगळ्यांनी, खास करून मुलांनी तर अप्रतिम काम केलेलं आहे, हे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तेव्हा वीस जूनला हा सिनेमा बघायला विसरू नका. नक्की बघा, नक्की बघा, आवर्जून बघा हा सिनेमा इब्लिस. वेगळा सिनेमा आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज यांना सेंट्रल पॉईंटला ठेवून हा सिनेमा लिहिला गेला आहे आणि आजच्या मुलांना हे ही शिकवण मिळावी किंवा आपल्या संस्कृतीची माहिती, आपल्या इतिहासाची ज्यांना माहिती मिळावी आणि आपल्या मुलांनी कशा पद्धतीनं आपल्या राजांचा अभिमान बाळगला पाहिजे हे शिकवणारा हा सिनेमा आहे. नक्की बघा. याचं म्युझिक लॉन्च तु याचं म्युझिक लॉन्च तुम्ही पाहिलेलंच आहे. आता तुम्ही हा सिनेमा बघा वीस जूनला आवर्जून थिएटरमध्ये जाऊन ॲडव्हान्स बुकिंग करा आणि सिनेमा बघा इब्लिस. तुम्हाला जर माझा हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.